चोराडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला कोण होतोय एक नंबरचा मानकरी सुंदर अशी लढत चालू आहे शेवटच्या क्षणाला बाजी मारले कोणी बाजी मारले सुंदर अशी दोघात लढत झाले हे बैलगाडीच शर्यत क्षेत्र पाड्याल होता चित्रे आड्याल होता पाखरिया धोगात लढत झाली कुणी निकाल घेतला एक नंबरचा जवळ्या बकऱ्याचा मालक कोण ठरला कोण झाला बकऱ्याचा मानखरी <laughs> पड्याल चित्री आणि अड्याल पाखरी आणि रायफल <laughs> पड्याल चित्रे आणि दहगावचा पाखरे आणि आड्याल शेवळ्याबांचा पाखरी आणि रायफल